मी हे माझ्या अनुभवावरून सांगते.
आकाशामध्ये काळे ढग दिसत आहे. आपण मागच्या संडेला ज्या साड्या घेतल्या होत्या त्या साड्यांचे ब्लाऊज मला शिवायला टाकायचे. सोबत मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. फायनली स्टँड लावून झालेला आहे.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता दहा वीस होऊन गेलेले आहे.
आणि आता मी निघालेले आहे जिमला. पटकन जिमला जाऊन येते. जिम झाल्यानंतर आपण भेटूया, चला.
तर मंडळी आताच जिमवरून घरी आली आणि फ्रेश वगैरे झाली, त्यानंतर फ्रूट्स वगैरे खाल्ले आणि आता वर्कआउट केल्यामुळे चार दिवसांच्या गॅपनी मी वर्कआउट केलेला आहे, त्यामुळे थोडीशी विश्रांती घेते, कारण हात पण दुखतोय, कारण ट्रायसेप वगैरे केलं मी आज. तर चला मी थोडीशी विश्रांती घेते. विश्रांती घेतल्यानंतर तुमच्याशी बोलते. चला.
जिमवरून आल्यानंतर छान अशी विश्रांती घेतली, खूप बरं वाटलं जरा पडल्यामुळे. आणि आता अंग पण दुखत नाही. आता वाजायला आलेत पावणे एक आणि आता केतूलासुद्धा भूक लागेल म्हणून पटकन आता स्वयंपाकाला लागते. साईडला मी इथे मोबाईलवरती गाणं किंवा एखादा ब्लॉग लावते आणि ते ऐकत ऐकतच मी स्वयंपाक करत असते. जरा बरं वाटतं आणि स्वयंपाक करायला पण कंटाळा येत नाही. तर आता इथे मी कांदा बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे. तर सुरुवातीला मी आता कांदा चिरून त्याचे साल वगैरे सगळे काढले आणि आता बटाट्याचे पण साल काढून घेते. म्हणजे कसं पटकन बटाटा शिजतो आणि आमच्याकडे घरामध्ये कोणालाच बटाट्याचं साल वगैरे आवडत नाही, मलासुद्धा नाही आवडत, त्यामुळे सगळे साल काढते. आणि आता हे स्वच्छ धुणार आहे. साल काढल्यानंतर व्यवस्थित आपल्याला बटाटा आणि कांदा पण धुवून घ्यायचा, कारण बऱ्याच वेळा कांद्याला पण असं काळे डाग पडलेले असतात ते, त्यामुळे कांदा आणि बटाटा स्वच्छ पाण्याने धुवूनच घ्यायचा. तर आता हा सगळा कचरा टाकते आणि कांदा आणि बटाटा पण पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर आता इथे कांदा बटाटा स्वच्छ धुवून झालेला आहे माझा. आता कांदा मी बारीक चिरून घेणार आहे आणि बटाटासुद्धा बारीक चिरून घेणार आहे आणि मस्त अशी कांदा बटाट्याची रस्सा भाजी करायची आहे. केतूला आता भूक लागेल म्हणून पटपट स्वयंपाक आवरून घ्यायचा आहे. तसं तर ती आल्या आल्या फ्रूट खाते आणि तिने ड्रॅगन फ्रूट खाल्लेला आहे आणि मी आंबा खाल्ला. सध्या बाजारात अजूनही आंबा उपलब्ध असल्यामुळे मी दररोज माझ्यासाठी आंबा आणत असते. तर आंबा खाल्ल्यावरती खूप छान वाटतं, कारण डाएट चालू आहे आणि डाएटमध्ये आपण साखर खात नाही, त्यामुळे असं काहीतरी गोड खायची इच्छा होते, त्यामुळे मी आंबा आणत असते. तर चला आता पटपट मी आवरून घेते. तर कांदा बटाटा छान बारीक चिरून घेतल्यानंतर गॅसवरती पातेले ठेवले. पातेले छान गरम झाल्यानंतर तेल ओतून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला जिरं मोहरी घालायचं आहे.
तुम्हाला तर माहिती आहे, मी हा मसाल्याचा डब्बा आत्ता नुकताच विकत घेतलेला आहे आणि हा डबा मला खूप आवडला आहे, खूप सुंदर आहे आणि हेवी आहे, असा हलका वगैरे अजिबात नाही आहे. त्यामुळे आपले आतले जे मसाले आहेत ते अजिबात हलत नाहीत आणि अजूनपर्यंत तरी या मसाल्यामधला कोणताच मसाला बाहेर पडलेला नाही आहे. तर बरेच जण मला या मसाल्याच्या बॉक्सची लिंक मागत आहेत, परंतु हा बॉक्स मी ऑनलाईन न घेता एका शॉपमध्ये जाऊन घेतलेला आहे. तुम्हाला तर माहिती आहे, एकदा मी ठाण्याला साडी खरेदी करण्यासाठी गेले होते, तिथे हा मी एका दुकानामध्ये खरेदी केलेला आहे. खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या कोणत्याही भांड्यांच्या दुकानामध्ये जाऊन चेक करू शकता, कदाचित तुम्हाला मिळू शकेल. तर चला आता मी भाजी फोडणी टाकते. आज मी बटाट्याच्या रस्सा भाजीमध्ये पनीरचं पाणी ओतते. तुम्हाला तर माहितीच आहे की मी दररोज घरच्या घरी पनीर बनवत असते आणि जे पनीरचं पाणी उरतं ते पाणी मी कणकेसाठी पण वापरते आणि भाज्यांमध्ये, रस्सा भाजीमध्ये पण वापरते आणि त्यामुळे भाजी खूप छान टेस्टी होते. आता तुम्ही बघू शकता इथे माझी भाजीसुद्धा झालेली आहे. साईडला मी वाफायला ठेवली आहे आणि आता इथे मी कणिक मळायला घेते आणि या कणकेमध्ये पण आपण जे पनीरचं पाणी आहे ते वापरू शकतो आपण. पनीरच्या वा पाण्यामुळे जी कणिक आहे ती खूप छान सॉफ्ट होते आणि मऊसूद होते आणि चपात्या पण खूप छान मऊसूद होतात. तर तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून नक्की बघा. तर चला पटापट आता मी कणिक मळून घेते. कणिक मळून झालेले आहे आणि दोन ते तीन मिनटं फक्त मी रेस्ट दिली आणि आता चपात्या लाटायला घेते. मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे मी दोन दिवसासाठी गावाला गेलेले आणि गावाला जाण्यापूर्वीच दोन दिवस अगोदर मी डाएटला सुरुवात केली होती आणि गावाला गेल्यामुळे माझं ते डाएट जे आहे ते पूर्णपणे बंद झालं आणि गावावरून आल्यानंतर मात्र मी आता पुन्हा ते सुरू केलेलं आहे. तर आज चपाती आणि भात मी यापैकी दोन्ही काही खाणार नाही आहे, तर फक्त आज मी माझ्यासाठी मुगाचा चिला बनवणार आहे. गावाला जाण्यापूर्वीच मी मूग भिजत घातले होते आणि ते फ्रीजमध्ये ठेवून गेले होते आणि त्याला छान असे मोड पण आलेले होते. त्यामुळे आता चिला बनवणार आहे केतूच्या चपात्या झाल्यानंतर आणि मग आम्ही दोघीजणी जेवून घेणार आहोत. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण संतुलित आहार केला म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहतं, परंतु असं नाही आहे. संतुलित आहारासोबत आपल्याला छान असा व्यायामसुद्धा केला पाहिजे आणि तो व्यायाम दररोज केला पाहिजे. जसं आपण जेवण दररोज करतो त्याचप्रमाणे व्यायामसुद्धा आपल्याला दररोज केला पाहिजे. कोणत्याही गोष्टी सतत केल्यामुळेच त्याचा परिणाम आपल्याला जाणून येतो. तर प्रत्येकाने संतुलित आहारासोबत थोडाफार व्यायाम केला पाहिजे असं मला वाटतं. मी हे माझ्या अनुभवावरून सांगते, कारण गेली दोन वर्ष झाले मी जिम लावलं होतं, परंतु तिसऱ्या वर्षी मात्र मी जिम बंद केला होता काही कारणामुळे. आणि जिम जसा मी बंद केला तशी माझ्या शरीरामध्ये व्याधींना सुरुवात झाली. म्हणजे मला काही थोडेफार आजार उद्भवायला लागले, कारण मी हालचाल पूर्णपणे बंद केली. तर त्यामुळे मला असं वाटतं की संतुलित आहारासोबत आपल्याला व्यायामाची जोड दिली पाहिजे. तर चला मंडळी, आता माझा स्वयंपाक झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त गरम गरम चपाती आणि बटाट्याची रस्सा भाजी. आता मी इथे माझ्यासाठी हिरव्या मुगाचा चिला बनवते आणि आता मी आणि केतू पटकन जेवून घेतो आणि जेवण झाल्यानंतर तुमच्याशी मी बोलते. चला,
आता साडेपाच वाजलेले आहेत आणि आता मी पपई कट करून घेते आणि खाऊन घेते. चला मंडळी, माझा इथे चहा रेडी झालेला आहे. आता मी चहा ओतून घेते. तर चला मंडळी, मी चहा पिऊन घेते, तुम्ही पण या चहा प्यायला. आणि इथे वेदांसाठी पनीर पराठा पण बनवलेला आहे, तर त्याला आधी मी देऊन येते. वेदांत, अरे तुला देण्यासाठी आली मी. खा. बाहेर बघू शकता तुम्ही, मस्त वातावरण झालेलं आहे. पाऊस पडेल असं वाटतंय, काळे ढग दिसतंय.
आकाशामध्ये
आता डोंगर पण दिसायला लागलाय, मस्त वाटतंय. तर चला चहा पिऊन घेते मी. बऱ्याच दिवसांनी गॅलरीत बसलेले आहे, कारण पाऊस असला की गॅलरीमध्ये येता येत नाही, कारण वारा पण येतो आणि पाऊस पण पडतो, त्यामुळे गॅलरीतलं जे काही पाणी आहे ते आतमध्ये येतं. त्यामुळे आता पाऊस थांबलाय, त्यामुळे छान वाटतंय, एकदम मोकळं वातावरण वाटायला लागलेलं आहे. तर चला पाच दहा मिनटं मी गॅलरीमध्ये बसते आणि नंतर मला बाहेर पण जायचं आहे. तर मंडळी, आता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आता मला बाहेर जायचं आहे. बाहेर कशासाठी जायचं आहे तुम्हाला दाखवते. आपण मागच्या संडेला ज्या साड्या घेतल्या होत्या त्या साड्यांचे ब्लाऊज मला शिवायला टाकायचे आहेत. त्याचबरोबर ह्या साड्यांना फॉल बिडिंग पण करायची आहे. तर बघूया आता हे ब्लाऊज मला कधी मिळतात माहिती नाही आहे. तर आता ह्या सगळ्या साड्या मी घेऊन जाते.
तर मंडळी, आता मी घरी आलेली आहे आणि घरी आल्यानंतर डाळ फोडणी टाकली. त्याचबरोबर माझ्यासाठी रात्रीचं जे काही डिनर आहे ते डिनर बनवलं. ॲक्च्युली मला सातच्या आतच खायचं होतं, परंतु मला थोडंसं लेट झाला कामामुळे. ब्लाऊज वगैरे शिवायला टाकले. आता ते ब्लाऊज मला तेरा तारखेला मिळणार आहेत आणि मला आता सध्या काही गडबड नाही आहे, त्यामुळे आता ते शिवायला टाकलेत. शिवून झाल्यानंतर मी तुम्हाला न दाखवेनच. तर आता रात्रीच्या जेवणात काय बनवलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर आता इथे मी माझ्यासाठी पनीर, गाजर आणि मका टाकून छान अशी भाजी तयार केलेली आहे, मिक्स व्हेजी. आणि सोबत मी एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि काकडी घेतलेली आहे. तर इतकंच माझं आजचं डिनर आहे. तर पटकन खाऊन घेते. तर मंडळी, आता केतू कपड्यांचं स्टँड असेंबल करते. ॲक्च्युली आम्ही कालच आणला होता, परंतु आम्हाला तो व्यवस्थित जमत नव्हता, त्यामुळे पुन्हा आम्ही दुकानात गेलो आणि त्यांच्याकडून अर्धा एवढा बसवून घेऊन आलो. आणि आता उरलेला केतू लावणार आहे. हो ना केतू? केतूला समजलेला आहे. ॲक्च्युली आम्हाला पण समजलेला, परंतु हे हे जे रॉड आहेत ना, हे रॉड व्यवस्थित आतमध्ये जात नव्हते आणि त्याला जरा ठोकून आतमध्ये घालायचं होतं. आम्हाला हे माहीत नव्हतं, त्यामुळे आम्हाला हे समजलं नाही. परंतु आता समजलं आहे. केतू आता पटपट लावते. हो ना पिऊ? जमा लागला ना तू तुला आता? तर आता पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. फायनली स्टँड लावून झालेला आहे आणि हा स्टँड लावायला आम्हाला बराच वेळ लागला, जवळजवळ एक ते दीड तास लागला आम्हाला हा स्टँड लावायला. आणि आता केतू बसली आहे जेवायला. खूपच मेहनत घेतली केतूनी यामध्ये. केतूमुळे पटपट लावला गेला. मला आणि वेदांना नीट समजतच नव्हतं. हो ना केतू? जेव आता, बराच वेळ झाला.
तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.